शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी आता साताऱ्यामधून. रब्बीवरही दुष्काळी सावट. सातारा जिल्ह्यात आतापर्यंत अवघी 80%च पेरणी. पुढली मोठी बातमी निघते, पांढरं सोनं होणार रंगीत. कृषी विद्यापीठाच्या संशोधनाला यश. कापसाच्या नव्या वाणाची निर्मिती, शेतकऱ्यांची पसंती. पुढली मोठी बातमी निघते नाशिकमधून. जिल्ह्यात पावसाची शक्यता, द्राक्ष उत्पादक शेतकरी धास्तावले. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांभोवती संकटाचा फास कायम. शेतकऱ्यांनी जगावं का मरावं हाच प्रश्न. पुढली मोठी बातमी निघते, शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे हे फक्त सांगण्यापुरतंच. पुढली मोठी बातमी निघते, नाशिकच्या दिंडोरी तालुक्यात पाऊस, द्राक्ष पंढरी पुन्हा हादरली. पुढली मोठी बातमी निघते, दुष्काळी मदत लांब, पीक विमाही मिळेना, येवल्यात 52,000वर शेतकऱ्यांना प्रतीक्षा. पुढली मोठी बातमी निघते, शेती विम्यावरून मनसे पदाधिकारी संतप्त, अधिकाऱ्यांनी उडवाउडीची उत्तर दिल्यानंतर मनसेचा चोप. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी आजचा सोन्याचा दिवस. शेतातील वीज बिल होणार माफ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.